देशातील खनिज संपत्ती ही महत्त्वपूर्ण आहे, तिची लयलूट करण्याचा कोणालाही अधिकार नाही. पण तस्करांनी विविध माध्यमाने झारीतील शुक्राचार्यांना आपल्या हाताशी धरून आपली मक्तेदारी निर्माण केली आहे. याच मक्तेदारीला मोडीत काढण्यासाठी उपविभागीय महसूल अधिकारी विशाल खत्री यांनी दिलेल्या आदेशानुसार तहसीलदार अमित भोईटे यांनी गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वेगवेगळ्या दोन कारवाईत वर्धा नदीच्या पात्रातून अवैधरित्या उत्खनित केलेली वाळू वाहतूक करणाऱ्या तीन वाहनावर कारवाई केली आहे. अचानक झालेल्या या कारवाईमुळे तालुक्यातील रेती तस्करांचे धाबे चांगले दणाणले आहे. रायगाव शहरात गुरुवारला रात्री साडेआठ वाजता महसूल विभागाच्या पहिल्या कारवाईत तहसीलदार अमित भोईटे, नायब तहसीलदार महादेव सानप, तलाठी गिरीश खडसे, बंडू तिरणकर यांनी अवैध रेती वाहतूक करणारे दोन ट्रक पकडले. तर दुसऱ्या कारवाईत तालुक्यातील बरडगाव येथे रात्री साडेदहा वाजता तहसीलदार अमित भोईटे, मंडळ अधिकारी अनिल कंशे, मोहन सरतापे यांनी रेतीची अवैध वाहतूक करणारा एक ट्रक पकडला. या तिन्ही वाहनांना रेती तस्करी करीत असताना रंगेहात पकडले. या वाहनामध्ये एकूण अकरा ब्रॉस रेती होती. या प्रकरणी महसूल विभागाने दोन लाख सत्तावन्न हजार पाचशे सत्तर रुपयाचा रेतीवर दंड ठोठावला असून तस्करीतील जप्त वाहने तहसील कार्यालय येथे लावली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.